खराडी येथील मणिपाल हॉस्पिटलमध्ये यशस्वी किडनी प्रत्यारोपण, ९ वर्षीय मुलीला जीवनदान, ६९ वर्षीय आजीकडून किडनीदान. विभिन्न पिढ्यांमध्ये दिसणाऱ्या निस्वार्थ प्रेमाला दर्शवत आजीने आपल्या नातीला फक्त किडनीच नाही तर दुसरे जीवनदान दिले. 19 नोव्हेंबर 2025 रोजी पुण्यातील खराडी येथील मणिपाल हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी अंतिम टप्प्यातील किडनी आजाराने पीडित असलेल्या ९ वर्षीय मुलीवर जिवंत दात्याचे किडनी प्रत्यारोपण यशस्वीरित्या केले. या दुर्मिळ आणि यशस्वी केसमध्ये या मुलीला तिच्या ६९ वर्षीय आजीकडून किडनी मिळाली, ज्यामध्ये दिसून आले आहे की मुलांमध्ये प्रत्यारोपण करताना वय आणि कौटुंबिक नात्याचा विचार केला जाऊ शकतो. ९ वर्षीय सक्रिय व हुशार मुलीला सौम्य स्वरूपाचा ताप, अशक्तपणा, खोकला या तक्रारींसह हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. बालरोग तज्ज्ञांकडून पुढील उपचार व चाचणीमधून अत्यंत कमी हिमोग्लोबिन पातळी असल्याचे निदर्शनास आले. पुढील तपासण्यांमधून किडनी कार्यावर गंभीर परिणामाची पुष्टी झाली आणि इमेजिंगमधून दिसून आले की दोन्ही किडनी अत्यंत लहान होत्या आणि आकुंचन पावल्या होत्या. यामध्ये गंभीर किडनीच्या आजाराचे निदान झाले, ज्याकडे मूत्रमार्गात लक्षणं दिसून न आल्याने हे दुर्लक्ष झाले होते. हे निदान कुटुंबासाठी धक्कादायक ठरले. त्यांची लहान मुलगी किडनी फेल्युअरचा सामना करत असल्याचे सत्य स्वीकारणे यांना खूप अवघड झाले. किडनी प्रत्यारोपणाच्या गरजेने त्यांच्या दुःखामध्ये अधिक भर घातली. या आव्हानात्मक काळामध्ये या लहान मुलीने उल्लेखनीय धाडस दाखवले. तिच्या ६९ वर्षीय आजीने स्वतःची किडनी दान करण्याचा निर्णय घेत अधिक मोठे धैर्य दाखवले. या केसमधून कुटुंबामध्ये प्रेम आणि आशेची क्षमता दिसून आली.
बरं वाटतं, मला काहीच नाही झालं.
वा. सो पहिल्यांदा जेव्हा कळलं, डॉक्टर काकांनी तुला सांगितलं असणार की किडनीचं काही आहे, कसं सांगण्यात आलं होतं तुला? काय काय प्रॉब्लेम होतो तुला, कसं कळलं?
मला मम्मीने सगळं सांगितलं. मी घाबरली पहिले, नंतर नाही घाबरली. मला बरं व्हायचं होतं म्हणून मी सहन केलं सगळं.
कॅमेरामॅन पियुष भाटेसह पारस मुथा यांचा रिपोर्ट.